सध्या गौतमी चर्चेत आहे ते तिच्या लग्नाच्या बातमीमुळे. नुकतीच तिने एका मुलाखतीत दिलेली आहे, ज्यामध्ये ती तिला आयुष्यात कसा जोडीदार हवा, तिला लग्न करायचं का नाही आणि तिच्या अटी काय यावरती भरभरून बोलली. आता या व्हिडिओमध्ये नक्की काय झालं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तिच्या या लग्न करण्याच्या इच्छेवरच एकाने आक्षेप घेतलेला आहे. महाराष्ट्रातील बीड येथील शेतकऱ्यांनी चक्क गौतमीला एक पत्र लिहिलेले आहे. या पत्रात त्याने गौतमीवर टीका देखील केलेली आहे. हे पत्र सध्या चर्चेचे विषय बनलेलं आहे. श्रीकांत गडळे असे शेतकरी कुटुंबातील तरुणाचे नाव असून या पत्रात तो म्हणाला आहे की गौतमी पाटीलचे हाल बेहाल, तुमचे चाहते लाखो पण लग्नाला तयार कोणीच नाही. आमच्या महाराष्ट्रात मुलगी लग्नाला आली की मुलाच्या घरचे मुलींच्या घराचे उंबरठे झिजवतात, तरी मुलाला मुलगी मिळत नाही आणि मुलीला लग्न कर म्हणायची वेळ येत नाही. गौतमी पाटील तुमचे लाखो चाहते पण लग्नाला कोणीच तयार नाही. तुमचे ठुमके वर लाखो फिदा पण लग्नाला कोणीच तयार नाही. जरा आत्मपरीक्षण करा. या महाराष्ट्रात चातक मटक भाजी एक वेळ गोड लागते, पण पोट व मन भरायला चटणी भाकरी भाजी ठेसाच लागतो. हा कृषीप्रधान देश आहे. तुमच्या डान्सचे ठुमके कमी करा. गौतमी पाटील तुम्ही आत्मपरीक्षण करा. पुढे तो म्हणाला, खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री अयोध्येला निघालेत. महाराष्ट्रात विजेचा कडकडाट आणि अवकाळी पावसाने पिके गेली, मुके जनावरे गेली, तरी काही तरुण वर्ग तुमच्या नादात असला आणि लाखो चाहते असले तरी एकही लग्नाला तयार नाही. किसानपुत्र श्रीकांत गडळे सांगतात की इतर शेतकरी पुत्र उपाशी राहतील, कापसाला पाणी बकेटने मारतील, पण लग्नाला कोणीच तयार होणार नाही. आत्मपरीक्षण करा असे त्याने पत्रात लिहिलेले आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट्समध्ये कळवा. या शेतकरी पुत्राने लिहिलेले पत्र योग्य आहे की अयोग्य हे जरूर कळवा.